जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहात? आशा करतो की सगळे चांगले असाल. तर चला आपण बघूया आता पुणे विभागाच्या नंतर नागपूर विभागाच्या पण लेखाकोश भवन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जागा आलेल्या आहे मित्रांनो. तर कनिष्ठ लेखापाल हे पदाच्या छप्पन पद आलेले आहे मित्रांनो, फिफ्टी सिक्स पदे. तर आपण थोडासा त्याचे डिटेल्स घेऊया. आपण बघू शकता महाराष्ट्र शासन वित्त विभाग महासंचालक लेखा व कोषागार नागपूर विभाग नागपूर विभाग यांचे कार्यालय लेखा कोषागार भवन इथून हे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. तर जाहिरात क्रमांक बघू शकता एक दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर खाली बघूया, थोडंसं माहिती घेऊया. महाराष्ट्र शासन सह लेखा कोषागार नागपूर विभाग नागपूर प्रादेशिक विभागांतर्गत महासंचालक कार्यालय नागपूर कोषागार कार्यालय नागपूर वर्धा भंडारा. तुमचं ह्या जागा आहे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे नागपूर विभागात सगळे जिल्हे येतात. ह्या सगळ्या जिल्ह्यांमधल्या ह्या जागा आहे. किती पदे मित्रांनो? फिफ्टी सिक्स पदे हे एकूण आहेत. आणि पोस्ट कशाची? कनिष्ठ लेखापाल. तर याची वेतन काय आहे मित्रांनो? यस ते एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे हे याचं वेतन असणार आहे मित्रांनो. तर आपण कॅटेगरी थोडीशी जागा बघून घेऊ, कोणत्या कॅटेगरीला किती जागा आलेल्या आहे मित्रांनो. तर प्रवर्ग अजा सहा पदसंख्या मित्रांनो, अज तीन, विजा दोन हे एकूण जागा आहे. भजक भज ब दोन, क एक, ड दोन, विमा प्र ओबीसी दोन, इमाओ सॉरी इमाओ सात, सहा, पाच अशा जागा आलेल्या आहे. आणि सर्वसाधारण बघितलं मित्रांनो तो किती जागा येणार आहे कॅटेगरीला? खूप कमी जागा मित्रांनो, जास्त तर नाही आहे, पण पोस्ट चांगली मित्रांनो, त्यासाठी जास्त जागा येणार नाही आहे. पुणे विभागाची ॲड आलेली आहे, आता नागपूरची आलेली आहे. दम्मादम्माने सगळ्या विभागांची ॲड येण्यास सुरुवात झालेली आहे. नागपूर, पुणे झालेले आहे, आता बाकीचे राहिलेले विभाग पण लवकर येण्याची शक्यता आहे आठ दिवसाच्या आत. तर किती जागा बघू शकता, सर्वसाधारण दोन, अजा एक, विजा एक, ब एक, क एक, ड एक, विमाप्र दोन, इमाओ एक, दोन, एक अशा एकूण आणि ओपनसाठी सहा जागा आहे मित्रांनो, जी की मुलांसाठी जनरलसाठी आणि लेडीजच्या वेगळ्या जागा दिलेल्या मित्रांनो. महिला दोन एक, विजा कॅटेगरी एक, ब दोन, क कला तर इथं झिरो आहे मित्रांनो महिलांसाठी, डसाठी एक, एक एक. तुम्ही थोडंसं स्क्रीनशॉट मारून हे जागेचा तक्ता बघूया आपण. चला थोडंसं qualification बघूया, खाली काय दिलेलं आहे.
त्याच्यानंतर इथं दिलेलं बघा, भरायच्या उपलब्ध संदर्भ माहिती दिलेली. त्याच्यानंतर इथं दिलेलं ऑनलाईन अर्ज सादर करण्याची कालावधी दहा दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पाच वाजल्यापासून नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हा फॉर्म भरायला तुम्हाला चालणार आहे. तर किती तारखेपासून सुरुवात होणार मित्रांनो, तर दहा तारखेपासून तुम्ही हा फॉर्म भरू शकतात मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीनेच भरायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्थ बघूया. सेवा प्रक्स एक मिनिट, नियमानुसार अर्थ किमान शैक्षणिक व तांत्रिक अर्थ काय आहे कनिष्ठ लेखापाल ह्या पदासाठी मित्रांनो. तर विद्यापीठाची शाखेतील पदवी पदवी पाहिजे, कोणती पण पदवी चालेल मित्रांनो. इथं दिलेले बघा पदवी, तर पदवी चालेल. त्याच्यानंतर टंकलेखाचे किमान थर्टी शब्द प्रति मिनिट, कशाचे मराठी टंकलेखाचे किमान थर्टी शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलाचे टंकलेखकाचे टंकलेखनाचे चाळीस प्रति मिनिट वेग मर्यादा, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र. तर हे तुम्हाला एक तर मराठी थर्टी पाहिजे किंवा इंग्लिश फोर्टी किंवा दिलेलं आहे, दोन्हीतून एक असलं तुमच्याकडे तरी चालणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता खाली आपल्या नेहमीप्रमाणे चलन तर खूप जास्त वाढलेलं आहे. तर हजार रुपये ओपनसाठी, नऊशे रुपये राखीवसाठी. माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील, तर त्यांना पेमेंट नाही मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तर प्लीज तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या.